अवैध धंदा चालू आहे. इथं कॅफे तर आहे का काही? कॅफे आहे किंवा आईस्क्रीम आहे का लस्सी आहे, कोल्ड्रिंक आहे, असं काहीच नाही आहे. हा बऱ्याच दिवसापासून अवैध धंदा चालू आहे. कॉलेजच्या लहान लहान मुली, शाळेच्या मुली आणि अवैध जे मुलं येतात.
इकडे बी फिरून
आधार कार्ड बघवाण्याचं आहे.
दोन मुली आणि जवळजवळ दोन मुलं मोठ्या मोठ्या 40-40 कॅफेच्या नावाखाली या ठिकाणी शाळेतील जाणाऱ्या, कॉलेजला जाणाऱ्या लहान लहान मुली या ठिकाणी कॅफेमध्ये येऊन आणि या ठिकाणी सर्रास कुंटणखाना या ठिकाणी चालू आहे.
नाही गोविंदा भाऊ, इथं पहिले झेरॉक्सचं दुकान होतं ना, ते लोकांचे राहिलेले.
तरी या ठिकाणी मी तालुक्यातील सर्व समाजातील सर्व जनतेला सांगू इच्छितो की आपण सर्वांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि पोलिसांनाही आपल्या माध्यमातून आवाहन करतो की असे प्रकार या तालुक्यामध्ये, या गावामध्ये, येवला शहरामध्ये भरपूर प्रमाणात चालू आहे. आमच्या खेड्यातील मुली 20-20 किलोमीटरहून आपण या विश्वासाने तालुक्यात पाठवतो आणि या ठिकाणी कुंटण खाण्यासारखे या कॅफेसारख्या प्रकारातून आमच्या मुलींची आणि छेडखानी आणि बदनामी या ठिकाणी होत आहे. तरी प्रशासनाने या ठिकाणी लक्ष घालून तात्काळ बंद करावे.
नाही ना, क्या 100 में घंटे या कुछ भी नहीं है. बनता भी नहीं, दिले भी नहीं, फिर बोलने का नहीं है. सुदर्शन भाऊ, हे सगळे घेऊन टाका. काय आहे विजू भाऊ, प्रत्येकाचा तळतळ आपण समजू शकतो. हे भाऊ आज आले म्हणून दिसते, आपण रोज पोलिसांना बी वार वार वेळोवेळी सांगितलं गेलं की दरवेळेस काय होतं, गोविंदा भाऊ त्या बोलते निवेदन दो. शहरात कॅफेच्या नावाखाली वेगवेगळ्या कॅफेमध्ये जे कॉलेजचे सकाळी मुलं मुली येतात त्यांचे नावाखाली, कॅफेच्या नावाखाली त्यांना मध्ये घेऊन 100 रुपये किंवा 150 रुपयाच्या रेटमध्ये बसून एक एक तासमध्ये बसून अवैधरित्या कुंटणखाना जो चालवत आहे. मी बऱ्याच दिवसापासून या गोष्टीचं बऱ्याचशा लोकांना मी सांगितलं की हे बंद झालं पाहिजे, पण त्याच्या नावाखाली लोक फक्त एवढंच सांगायचे की निवेदन द्या, हे द्या, ते द्या. मागं मोर्चा पण निघाला, मी बऱ्याचशा लोकांच्या कानावर हा विषय घातला. पण आज मी स्वतः इथे येऊन ज्यावेळेस बघितलं तर दोन मुलं दोन मुली आम्हाला सापडले. कॅफेवाल्याला चोप देण्यात आला आहे, तो पळाला. पण त्या मुलांना बी आम्ही पोलीस स्टेशनला आणणार होतो, पण त्यांचे नाव आणि चेहरा समोर येऊ नये म्हणून आम्ही त्यांना सोडून दिलं. पण इथून पुढं येवले शहरात जेवढे पण कॅफे चालू आहेत ते त्वरित शासनाने लक्ष देऊन बंद करावे, अन्यथा सगळ्यांना जो आज मार बसला तो सगळ्यांना बसल. आणि जे आमचे संघटनेचे जेवढे कार्यकर्ते आहेत ते येऊन जे पुढची जी कारवाई होईल त्याला शासन जबाबदार राहील.